ज्यांच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे त्यांचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आज देव तुम्हाला आनंदाची गोड बातमी देऊ इच्छित आहे. बघून दुर्लक्ष करू नका. तुमच्यासमोर हा स्वामी संदेश आला आहे तुमचं कल्याण करण्यासाठी. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण स्वामी आज करणार आहेत. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे हा संदेश तुम्ही चुकवू नका. तुमचे सर्व भोग संपले जाणार. ज्या बातमीची तुम्ही वाट बघत होता ती आता तुम्हाला क्षणात मिळणार आहे. वेळ काढून हा संदेश तुम्ही एकदा ऐकून बघाच. तुमच्या भयंकर चिंतेचा आज शेवट होणार आहे. बोलण्याची कला एखाद्या जादूपेक्षा कमी नाही. बोलण्याने आपण जग जिंकू शकतो. शब्दांचा जादूगार असणारा माणूस हा ज्ञानी व्यक्तीला देखील आपल्या प्रभावाखाली आणू शकतो. आजच्या या काळात प्रत्येक व्यक्ती आपला स्वार्थ साधण्यासाठी जवळ येत असतो आणि स्वार्थ झालं की निघून जातो. असे लोक फक्त आपल्या बोलण्याने आपलं काम काढून घेतात आणि स्वार्थ साधून मोकळे होतात. आज या संदेशाद्वारे मी तुम्हाला चालाखीचे काही नियम सांगणार आहे जे तुमच्या अत्यंत उपयोगी पडणार आहेत. तुम्हाला विश्वास नसेल पण फक्त चौथ्या नियमापर्यंतच हा व्हिडिओ तुम्ही ऐका आणि मला खात्री आहे त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ अर्ध्यात सोडणारच नाहीत. आपली कमजोरी मरून जा, पण आपली कमजोरी कधीच कोणाला सांगू नका. आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात ज्यांच्यावर आपण स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवतो. आपल्या कमजोर बाजू, आपले सिक्रेट त्यांना सगळं सांगून बसतो. जसं तुम्ही असं करत असाल तर तुम्ही अडचणीत सापडू शकता, कारण तीच व्यक्ती पुढे जाऊन तुमची शत्रू झाली. तुमच्यात आणि त्या व्यक्तीमध्ये काही मतभेद झाले, तुम्ही एकमेकांच्या विरोधात असाल तर तुमच्या या सगळ्या गोष्टींची ती व्यक्ती फायदा उचलू शकते. आपल्या कमजोर बाजू फक्त आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवा. त्या उघडपणे कोणालाही सांगणं म्हणजे आपल्या मूर्खपणाची हद्द, आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखे होते. पुढची गोष्ट म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःचा आत्मसन्मान. जर कोणासाठी तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवत असाल तर तुम्ही खूप चुकीचं करत आहात स्वतःबरोबर. कारण एक वेळ अशी येते की लोक तुम्हाला तिथेही दाबायला बघतात जिथे तुमचा जन्मसिद्ध अधिकार असतो. म्हणून खड्ड्यात गेले जग, दुनिया आणि लोक, सगळ्यात अगोदर आपला सेल्फ रिस्पेक्ट, आत्मसन्मान जपा. प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोरही झुकणं म्हणजे तुम्हाला गुलाम बनवू शकतं.
या जगात सगळ्यात शक्तिशाली हत्यार आहे तुमचे शब्द. मग ते तुम्ही लिहिलेले शब्द असतील किंवा तुमच्या तोंडातून निघालेले शब्द असतील. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर तुमची बरीचशी कामे सोपी होतील. योग्य शब्दांची किंमत त्या व्यक्तीला जास्त चांगल्या प्रकारे माहीत असते जिला कमी शब्दात जाहिरात द्यायची असते. नेहमी कमी आणि सोप्या शब्दात तुम्ही बोलायला शिका. शब्दांप्रमाणे तुमचे वाक्य देखील सोपे असायला हवेत. आपले शब्द समोरच्याला समजायला हवेत. बऱ्याच वेळेस लोक आपण किती स्मार्ट आहोत हे दाखवण्यासाठी असे शब्द वापरतात जे समोरच्याला समजतच नाहीत. नेहमी तुम्ही बोला राजासारखं, काम करा गुलामासारखं, मेहनत करा मजुरासारखं आणि आपला ॲटिट्यूड ठेवा बादशहासारखं. सहमत असाल तर श्री swami samarth या नामाचा जयघोष करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या डोक्यातून एक गोष्ट तुम्ही काढून टाका की या कलियुगात स्वार्थाशिवाय कोणी तुमच्या जवळ येत असेल. एक चालाक व्यक्ती ही गोष्ट फार लवकर समजून घेते आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन लोक आपले काम काढून घेतात. जेव्हा पण तुम्ही समोरच्याकडून काही काम करून घेता आणि काहीही मोबदला देत नाहीत तेव्हा समोरचा काम करेलच याची खात्री देता येत नाही. पण जर तुम्ही समोरच्याला त्याच्या कामाच्या बदल्यात काही देण्याचा आमिष दाखवलं तर तुमचं काम निश्चितच लवकर होईल. या जगात तुमच्या कुटुंबाशिवाय कोणीही तुमच्या जवळ स्वार्थ असल्याशिवाय येणार नाही. स्वामी भक्तांनो, ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. कोणीही तुम्हाला नकारात्मक प्रश्न विचारत असेल, नकारात्मक बोलत असेल तर तुम्ही लगेच रिॲक्ट होऊ नका, चिडू नका. तुम्ही एखाद्याला चिडून बोलत असाल तर तुमच्याकडे त्या प्रश्नाचे उत्तर नाही असा त्याचा अर्थ होतो. चिडून तुम्ही प्रश्न दाबण्याचा प्रयत्न करत आहात असा त्याचा अर्थ होतो. तेव्हा थंड डोक्याने विचार करून चालाकीने उत्तर देणे तुम्हाला शिकावं लागेल. कारण लोकांनी तुमचा मजाक उडवण्या अगोदर शंभर वेळेस तुम्ही विचार करा, पेशन्स ठेवा, संयम ठेवा. ज्या माणसाकडे संयम नाही त्या माणसाला प्रत्येक ठिकाणी नुकसानच सहन करावं लागतं. म्हणून कुठलेही काम करताना त्या कामाचा फायदा आणि तोटा यांचा विचार करून तुम्ही उत्तर द्या. बहुतेक वेळेस लोक तुमच्यावर प्रेशर आणतील की तुम्ही लवकर निर्णय द्यावा आणि तुम्ही प्रेशरमध्ये येऊन चुकीचा निर्णय घेऊन बसता आणि इथे तुमचं नुकसान करून घेता. म्हणून संयम ठेवा आणि नंतर निर्णय घ्या. संयम ठेवण्यासाठीच तुम्हाला शांत विचार करावा लागेल, बुद्धी डोकं शांत ठेवावं लागेल. त्यासाठी तुम्ही पॉझिटिव्ह सकारात्मक राहावं लागेल आणि त्यासाठीच तुम्हाला असे स्वामींचे प्रेरणादायी संदेश सुद्धा ऐकावे लागतील.
क्षणाचाही विलंब न करता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करून हा संदेश पाच जणांना शेअर करा, जेणे की त्यांच्याही आयुष्यात त्यांना नक्कीच ह्या गोष्टीचा फायदा होईल आणि तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळेल. आपला कॉन्फिडन्स, आत्मविश्वास तुम्ही जागरूक ठेवा. जर तुम्ही खोटंही आत्मविश्वासाने बोलत असाल तर लोकांना ते खरं वाटतं आणि जर तुम्ही खरं बोलत असाल पण तुमच्या बोलण्यात जर आत्मविश्वास नसेल तर ते लोकांना खोटं वाटेल. आपल्या बोलण्यात आत्मविश्वास वाढवा तरच लोक तुमचं बोलणं ऐकतील आणि विश्वास ठेवतील. प्रमाणापेक्षा जास्त बोलणे म्हणजे आपल्या शब्दांची किंमत कमी करून घेणे, आपली स्वतःची किंमत कमी करून घेणे. त्यासाठी कमी बोला आणि आपल्या कर्मावरती लक्ष द्या. बोलताना नेहमी नजरेला नजर देऊन बोलणे. बऱ्याच वेळेस समोरचा बोलत असतो आणि तुम्ही इकडे तिकडे बघता तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं की तुम्ही त्याला इग्नोर करत आहात, तुम्ही त्याचं बोलणं लक्ष देऊन ऐकत नाहीत. म्हणून कोणाशी बोलताना त्या व्यक्तीला नजरेला नजर देऊन बोलत चला. तोंडाने कडू पण मनाने साफ राहा. तोंडाने गोड असणारे तुमच्याशी गोड बोलून त्यांचं स्वार्थ साधून घेतील. म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड बोलणाऱ्या लोकांवर विश्वास ठेवू नका. विश्वास ठेवायचाच असेल तर स्वामी महाराजांवरती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.